मित्रांनो, जीवन खूप सुंदर आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. जगता जगता मागं वळून बघता आलं पाहिजे. गाण्याला सूर नसू द्या, गाता आलं पाहिजे. वेडं वाकडं का होईना पण नाचता आलं पाहिजे. सुखाच्या हिंदोळ्यावर झुलता आलं पाहिजे. दुःख लपवून चेहऱ्यावरचं हसता आलं पाहिजे. असं म्हणतात, ज्याला ज्ञान त्याला जगात मिळतो मान. या उक्तीप्रमाणे जगात मानाने जगायचं असेल तर खूप ज्ञान मिळवता आलं पाहिजे. त्यासाठी भरपूर वाचन करायला हवं, कारण ग्रंथ समजल्याशिवाय संत समजणार नाहीत आणि संत समजल्याशिवाय भगवंत समजणार नाही. मित्रांनो, जग ही बिनभिंतींची शाळा आहे, त्यामुळे माणसाने आजन्म या शाळेत शिकत राहिले पाहिजे. अध्ययनाच्या कक्षा रुंदावल्या पाहिजेत, ज्यामुळे जीवन सुसह्य होईल. एखाद्या सोन्याच्या संधीची वाट बघण्यापेक्षा जीवनात मिळालेल्या प्रत्येक संधीचं माणसाला सोनं करता आलं पाहिजे. ज्याला संधी मिळते तो नशीबवान, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिमान आणि जो त्याच संधीचं सोनं करतो तो विजेता ठरतो. समुद्र सर्वांसाठी सारखा असतो, मात्र कोण नुसतं समुद्र फिरून येतो तर कोण फक्त पाण्यात पाय बुडून येतो, तर कोण त्याच समुद्रातून मोती काढतो. थोडक्यात काय तर जीवनात यशस्वी होण्याची आपण एकही संधी व प्रयत्न सोडू नयेत. यश अपघाताने, योगायोगाने किंवा चमत्काराने मिळत नसून त्यासाठी सराव, चिकाटी व प्रयत्न हवे. सर्वात महत्वाचं म्हणजे आपली इच्छाशक्ती ज्वालामुखीसारखी जागृत ठेवता आली पाहिजे, कारण जीवनात जेवढा संघर्ष मोठा असतो तेवढं यशही मोठं असतं. म्हणून आपलं ध्येय मोठं ठेवता आलं पाहिजे. नाही वृक्ष होऊ शकलो तरी एखादं झुडूप नक्कीच होता आलं पाहिजे. नाही चंद्र सूर्य तारे होता आलं तरी एखादा दिवा किंवा काजवा नक्कीच होता आलं पाहिजे. नाही उडू शकलो तरी चालत का होईना पण आपल्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचता आलं पाहिजे. जीवनात स्वावलंबनासारखे वैभव नाही आणि परावलंबनासारखे दारिद्र्य नाही. जीवनात रडणाऱ्या माणसांना फक्त सहानुभूती मिळते, पण हिंमत ठेवून लढणाऱ्या माणसांना स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती मिळते. रडणारी माणसे दुबळी परावलंबी होत जातात, तर लढणारी माणसे सामर्थ्यशील स्वावलंबी बनतात. जीवनात अडचणी येणं हे पार्ट ऑफ लाईफ आहे, पण त्यातून हसून बाहेर पडणं हे आर्ट ऑफ लाईफ आहे. म्हणतात ना, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
मित्रांनो, जी माणसे फक्त पायाने चालतात ते फक्त अंतर कापतात, परंतु जी माणसे डोक्याने चालतात ती निश्चितच आपले ध्येय गाठतात. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगता आली पाहिजे. फक्त आपले कपडे नव्हे तर आपले विचार ब्रँडेड झाले पाहिजे, कारण चांगले विचार व्यक्तिमत्वास चमक देतात. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगण्यात खरा आनंद असतो, कारण व्यक्ती कधी ना कधी संपते, पण व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहते. म्हणतात ना, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. लोक असे असतात, ते आपलं काम करत असतात आणि आपण देखील आपलं काम करायचं असतं. लोक पायी चालू देत नाहीत आणि गाढवावरही बसू देत नाहीत. शेवटी आपण ठरवायचं जीवन कसं जगायचं ते. म्हणतात ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे. शेवटी मंगेश पाडगावकरांची एक सुंदर कविता मला आठवते. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. आता सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं हे तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं. तर मित्रांनो, असंही जीवन खरोखरच सुंदर आहे, अनमोल आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. आणि असे सुंदर आनंदी जीवन पाहून मृत्यूलाही थांबता आलं पाहिजे. धन्यवाद.